अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृदेवताय नमः. बघा, पितृपक्ष पंधरवडा म्हणजेच महालय, याला काही जण महाळ असे सुद्धा म्हणतात. या ह्याच्यामध्ये काळामध्ये आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून पितृपक्षामध्ये विशिष्ट तिथीला त्यांचे श्राद्ध आपण करत असतो. पितृपक्षामधील एक महत्त्वाची तिथी भरणी श्राद्ध. साधारणतः मागील एक वर्षामध्ये आपण आपल्या घरातील जी व्यक्ती मृत पावली असेल त्यांचं भरणी श्राद्ध पितृपक्षामध्ये केलं जातं. पितृपक्षामध्ये ज्या दिवशी भरणी नक्षत्र येईल त्या दिवशी भरणी श्राद्ध केलं जातं. भरणी श्राद्ध म्हणजे काय तर बघा, भरणी श्राद्ध का करावं, कोणाचं करावं, कधी करावं, कसं करावं हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आणि या कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या ज्या काही शंका वगैरे असतील त्याबद्दलसुद्धा तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. बघा, बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भीती असते, शंका असते की आपल्या मनामधून जी काही भीती असते ना पितृपक्षाची, ही घालून काढायचे. कारण श्रद्धेने जे काही आपण करत असतो, बघा श्राद्ध जसं आपण आपल्या देवाची कुलदेवतेची सेवा करतो अगदी त्याच पद्धतीने पितरांची सेवा आपल्याला करायची असते. वर्षभर रोज दक्षिण दिशेला नमस्कार करून आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण जर आपण केलं तरी पितृदोषसुद्धा कमी होतो. आणि पितृपक्षामध्ये ज्या यमलहरी असतात त्या अधिक प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात. त्यामुळे आपण जे श्राद्ध कर्म पितृपक्षामध्ये करतो, मग ते अन्नदान असेल, तर्पण असेल, ब्राह्मण भोजन असेल, आपल्या पितरांना पृथ्वीवरती येऊन हे सर्व ग्रहण करणं सोपं जातं. म्हणून पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं जातं, ज्यामुळे आपले गेलेले पितर संतुष्ट होतात, ते आपल्याला आशीर्वाद देतात. दोन हजार चोवीस साली म्हणजे यंदा भरणी श्राद्ध आपल्याला कधी करायचं आहे? भरणी श्राद्धाची तारीख आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. चतुर्थी चतुर्थी तिथीला भरणी श्राद्ध, भरणी नक्षत्र आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. आता भरणी श्राद्ध म्हणजे काय? एकूण सत्तावीस नक्षत्र असतात, त्यापैकीच एक नक्षत्र म्हणजे भरणी नक्षत्र. प्रत्येक नक्षत्राचा एक स्वामी असतो. भरणी नक्षत्राचा स्वामी आहे यमदेव. यमदेव हे पितृलोकाचे देखील स्वामी आहेत. एखादी व्यक्ती ज्या वेळेला मृत पावते तिचं वर्षश्राद्ध होईपर्यंत ती प्रेतलोकामध्ये असते आणि त्यानंतर वर्षश्राद्ध ज्या वेळेला होतं त्यानंतर ती पितृलोकामध्ये जात असते. आणि मग पितृपक्षामध्ये अशा व्यक्तींचं श्राद्ध केलं जातं. बघा, एक वर्षानं श्राद्धानंतर येणारा पहिला जो पितृपक्ष असतो त्यातील भरणी नक्षत्रावरती अशा व्यक्तींचे श्राद्ध केल्याने त्याच्या आत्म्याला गती मिळते, त्याचा आत्मा जो आहे तो संतुष्ट होतो, तृप्त होतो. म्हणूनच भरणी श्राद्ध जे आहे ते केलं जातं.
यावर्षी एकवीस सप्टेंबर रोजी आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे. भरणी श्राद्ध कोणाचं करावं? भरणी श्राद्ध हे फक्त पुरुषांचेच केलं जातं का? तर बघा, भरणी श्राद्ध हे आहे ना ते फक्त पुरुषांचंच केलं जातं. भरणी श्राद्ध जे आहे ते स्त्रियांचं करायचं नाही. भरणी श्राद्ध वर्षश्राद्ध अगोदर करायचं की वर्षश्राद्धानंतर येणाऱ्या पितृपक्षामध्ये करायचं, ही शंका आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असेल. जर आपल्या पितरांचं वर्षश्राद्ध झालं असेल तर या पितृपक्षामध्ये चतुर्थीला आपण भरणी श्राद्ध करावं. जर त्यांचं वर्षश्राद्ध झालं नसेल तर पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध करण्याची गरज नाही, कारण पितृपक्षामध्ये फक्त पितरांचे श्राद्ध केलं जातं. वर्षश्राद्ध झाल्याशिवाय आपली गेलेली जी व्यक्ती असते त्याचा पितृलोकामध्ये समावेश होत नाही, ते प्रेत योनीमध्ये असतात. एखादी व्यक्ती गेल्यानंतर आपण प्रत्येक महिन्याला त्यांचे श्राद्ध करत असतो. हे जे संस्कार असतात, श्राद्ध संस्कार असतात, त्यामुळे त्या आत्म्याला गती मिळते. हा आत्म्याचा प्रवास असतो. वर्षश्राद्धाच्या आदल्या दिवशी उनाब्दी श्राद्ध केलं जातं आणि वर्षश्राद्धाच्या दिवशी अब्दी श्राद्ध केलं जातं. त्यानंतर या आत्म्याला पितृलोकामध्ये प्रवेश मिळतो आणि मग वर्षश्राद्धानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यातील भरणी नक्षत्रावरती आपण ज्यांचं श्राद्ध करावं, ज्याला भरणी श्राद्ध असं म्हटलं जातं. बघा, भरणी श्राद्ध का करावं, त्याचं महत्त्व काय? भरणी श्राद्ध जर केलं तर आपले जे जीवात्मे असतात, जे पितृलोक असतात, त्यांचं गयेला, काशीला किंवा त्र्यंबकेश्वर सारख्या ठिकाणी तीर्थक्षेत्री जाऊन श्राद्ध केल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळे बघा, आत्म्याला गती मिळते. बऱ्याच वेळा गेलेल्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्या मनामध्ये त्यांनी संकल्प केलेला असतो, तीर्थयात्रेचा असेल आणि काही कारणानिमित्त त्यांना जर समजा कार्य तीर्थयात्रा वगैरे ते पूर्ण करू शकले नसतील, चौथी पूर्ण करू शकत नसतील, आर्थिक कारण असेल किंवा कुठलं ना कुठलं कारण असेल, तर भरणी श्राद्ध केल्यानं हे जे संकल्प देखील त्यांनी केलेलं असतं ते पूर्ण होतात. त्यामुळे तो आत्मा जो आहे तो तृप्त होतो, संतुष्ट होतो. भरणी श्राद्ध केल्याने पितृदोष कमी होतो, कालसर्पदोष देखील कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आपल्या प्रापंचिक ज्या काही अडचणी असतात, आर्थिक अडचणी असतील, आपल्या मुलांच्या शैक्षणिक किंवा त्यांच्या करिअरविषयक समस्या असतात, अचानक उद्भवलेल्या समस्या असतात, या देखील निवारण होण्यास मदत होते. याशिवाय नुसतं या समस्यांचे निवारण व्हावं म्हणून नाही, तर आपल्या पूर्वजांचं आपल्याला काहीतरी देणं लागतं, त्यांच्यामुळेच आपण आज बघा सुखी जीवन जगत असतो. म्हणून पूर्वजांविषयी, आपल्या पितरांविषयी आपल्याला कृतज्ञता म्हणून हे जे काही श्राद्धविधी आहेत ते त्या त्या तिथीला आपल्याला करायलाच हवं. भरणी श्राद्ध करताना श्राद्धाचे जे जेवण आपण देत असतो, अन्नदान करत असतो, ते दुपारच्या वेळामध्ये म्हणजेच माध्यान्ह काळातच करावे, संध्याकाळी करू नये. साधारण बघा साडेबारा ते दीड दोनच्या दरम्यान आपण श्राद्धाचं जेवण जे आहे ते द्यावं. आता आपण पाहूया की श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा. श्राद्धकर्त्याने स्वयंपाक करावा असा नियम आहे.
परंतु धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला ते शक्य नाही, तर त्याच्या पत्नीने स्वयंपाक केला तरी चालेल. पत्नीला जर शक्य नसेल किंवा पत्नी नसेल तर भावकीतील स्नेही असतील किंवा मातृपित वंशज जे असतील यापैकी कोणीही जर श्राद्धाचा स्वयंपाक केला तरी सुद्धा चालेल. तेही नसतील समजा कुठल्याही सौभाग्यवतीनं सुचिरवित होऊन हा स्वयंपाक करावा. आता आपण पाहूया की भरणी श्राद्ध कसं करायचं. चतुर्थी तिथीला सकाळी लवकर उठू उठायचं आहे, स्नान करायचं आहे, शुभ्र वस्त्र परिधान करायचं आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण आपल्याला करायचं आहे.
दक्षिण दिशेला हात तोंड करून तुम्हाला पितरांचे
स्मरण करून त्यांना हात जोडायचा आहे. पितृदेवताय नमः हा जो मंत्र आहे तो तुम्हाला अकरा वेळा मनातल्या मनात पठण करायचा आहे आणि आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. आज मी भरणी नक्षत्रावरती आपलं भरणी श्राद्ध करत आहे. माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती आपले आशीर्वाद नेहमी असेच राहू द्यात अशी मनोभावे प्रार्थना आपल्या पितरांना करायची आहे. त्यानंतर घरामध्ये शांतता, स्वच्छता पाळून श्राद्धाचा पवित्र असा स्वयंपाक करायचा संकल्प करून या दिवशी अन्नदान करावं. शक्य झाल्यास ब्राह्मण भोजन द्यावं किंवा गरजूंना दान द्यावं. आपल्या आजूबाजूला ब्राह्मण देवा उपलब्ध झाले तर तर्पण विधी या दिवशी अवश्य करावा किंवा घरच्या घरी देखील आपण साध्या पद्धतीने जरी तर्पण केलं तरी सुद्धा चालेल. मात्र संकल्प हा फार महत्त्वाचा आहे. आपण संकल्प करूनच आपण ही सर्व दाने करावीत. कुठल्याही श्राद्धाच्या दिवशी संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ मी अपलोड करेन, तो तुम्ही बघून घ्या. बघा, घरच्या घरी आपण संकल्प सोडून अशा पद्धतीने दाने द्यावीत. गाय, कुत्रा, कावळा, मुंग्या यांना या दिवशी अवश्य घास द्यावा. मुंग्यांना साखर द्यावी. गाय, कुत्रा आणि कावळा यांना श्राद्धाचा जो स्वयंपाक असतो त्यातील घास द्यावा. या प्राण्यांच्या रूपात किंवा गरजू व्यक्तींच्या रूपामध्ये, भिकाऱ्यांच्या रूपामध्ये, कुठल्याही रूपात आपले पित्र आपलं अन्न जे आहे ते ग्रहण करून संतुष्ट होत असतात. आणि त्यानंतर जेवढा आपल्याला शक्य होईल तेवढा अन्नदान आपण जे आहे ते अवश्य करायचं आहे. श्राद्धकर्त्याने संध्याकाळी उपवास करावा. आपल्या पितरांचे स्मरण करून दिवसभरामध्ये पितृस्तुती, पितृअष्टक, पितृस्तोत्र यातील जे आपल्याला शक्य असेल ते अवश्य पठण करावं. ते तुम्हाला अगदी सहजपणे यूट्यूबवरती उपलब्ध होऊन जातील. त्याच्यानंतर बघा, पितृदेवताय नमः या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा पठण अवश्य करावं किंवा श्रवणसुद्धा करू शकता. नुसतंच आपल्या प्रापंचिक अडचणी कमी व्हाव्यात किंवा आर्थिक अडचणी कमी व्हाव्यात, आपला जो पितृदोष आहे तो निघून जावा म्हणून हे विधी करायचे नसतात. आपल्या घरामध्ये गेलेल्या ज्या व्यक्ती असतात केवळ त्यांच्यामुळेच आज आपण हे सुखी जीवन जगत अस जगत असतो. त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून त्यांच्या आत्म्याला गती मिळावी म्हणून, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून हे विधी आपण मनःपूर्वक अवश्य करावेत. तर एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चतुर्थीला आपल्या घरातील मृत व्यक्ती असतील त्यांचं भरणी श्राद्ध आपण अवश्य करावं. माहिती तुम्हाला व्हिडिओमधली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जर काही शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि बघा, पितृपक्षातील नवरात्रीचे महत्त्वाचे जे व्हिडिओ आहेत त्यासाठी हे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.